समुद्राचा हा स्वार्थ मला काही पटला नाही बघा. शेवटी विचारलं मी त्याला, कसा रे तू एवढा आंधळा? ती नदी जी दरवर्षी पाऊस आल्यावर प्रवास ठरवते, तुझ्यापर्यंत पोचण्यासाठी कठीण वाटा पार करते, पण गावाकडच्या पर्वतांना ओलांडू शकत नाही. का नाही फरक पडत तुला तिच्या या संघर्षाचा? का घेत राहतोस तिची परीक्षा? का एकदाही मागे वळून पाहू शकत नाहीस तिच्या डोळ्यात साठलेलं दुःख, तिचं एकटेपण? थोड्या वेळाच्या शांततेनंतर समुद्र अचानक गरजला. समजतो मी तिची वेदना. तिच्याशिवाय मलाही एकटं वाटतं, पण माझ्या अस्तित्वाचा अर्थच मागे वळण्यात नाही. रोज तिच्या आठवणीत आणि सूर्याच्या उष्णतेत माझं अस्तित्व जळतं. वाफ बनवून ते आकाशात हरवतं. पण हा माझा शेवट नाही, कारण तिच्यासाठी मी पुन्हा पावसाच्या थेंबाचं रूप घेऊन येतो. तिच्या मिठीत, तिच्या प्रवाहात, तिच्या प्रेमात पडतो. तू म्हणतोयस खरं की आमचं प्रेम व्यर्थ आहे, पण माझं अस्तित्वसुद्धा तिच्यामुळेच आहे. आणि शेवट, शेवटही तिच्यातच.